पटकन जाऊ.
बीड शहरातील नगर रोडवरील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे.
हे बघा,
आपण पाहताय Maharashtracha Pudhari.
सगळं अतिक्रमण हटण्यात आलं आहे नगर रोडचं.
या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने हा जो रोड आहे तर नगर रोड हा बीड ते अहिल्यानगर या महामार्गावरील हे बीड शहरातील हा आत्ता नव्याने बांधलेला निर्माण केलेला जो रोड आहे तर ह्या रोडवरती हे सर्व पोलीस बंदोबस्तामध्ये अनेक वेळा या ठिकाणी वारंवार नोटिसा देऊनही या ठिकाणी बीड शहरातील छोटे मोठे व्यापारी जे आहेत तर ते त्यांचा हा व्यापारासाठी त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी हे अतिक्रमणाचा वापर करतात आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो.
नगर रोड पुरा हटण्यात आलेला आहे. अधिकारी सगळे येत. हे सगळं चाललंय नगर रोडचं. सगळे गाडी फिडे हे चल दोन
आणि ह्या अनुषंगाने या ठिकाणी ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी कारवाई ही पोलीस प्रशासनाकडून नगरपालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
सगळे चालले. तर नगर रोड सगळं हे करायला लागले, सगळं अतिक्रमण हटायला लागलेले आहेत सगळं सर्वजण येऊन.
आणि पोलीस बंदोबस्तामध्ये हे संपूर्ण वातावरण आपण पाहतोय की इथे बीड शहरातील हा नगर हवे जो आहे तर ह्या नगर हवेमधील जे काही अतिक्रमण झालेलं आहे आणि ह्या अतिक्रमणाच्या माध्यमातून जे काही फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते असतील तर त्यांच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या बाबी आहेत तर हे या ठिकाणी त्यांना वेळोवेळी प्रत्येक वेळी नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत.
हे असं रॉंग साईडने आल्यामुळं हा हा हे गाडा बाहेर.
परंतु ते या ठिकाणी आपले बस्तान मांडून ते या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य न करता ते या ठिकाणी वारंवार त्यांचे हे असे खांब किंवा असे लाकडी पोल वगैरे या ठिकाणी उभा करून ते त्यांचं बस्तान त्या ठिकाणी मांडताना आपल्याला पाहायला मिळतात.
ते अशा पद्धतीने रस्ता साफ अतिक्रमण हटवण्याचे प्रयत्न चालू आहेत. अतिक्रमण हे साहेब, हे सगळे नगर रोड
तर खऱ्या अर्थाने हे बीडमधील पोलीस प्रशासनाचं आणि नगरपालिका महाप्रशासनाचं हे मोठं यश म्हणावं लागेल.
ह्या परीने चाललेलं आहे.
आणि या पद्धतीनं ही जी काही कारवाई होते तर ही शहरातील महत्त्वाचा आणि मुख्य रस्ता म्हणून जो जालना रोड असेल, त्याचबरोबर सुभाष रोड असेल, त्याचबरोबर जो बशीरगंज रोड असेल, भाजी मंडीतील अतिक्रमण असतील, तर शहरातील जे काही महत्त्वाचे आणि मुख्य रस्ते जे आहेत तर ह्या प्रत्येक रस्त्यावर आज हे वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनधिकृत फ्लेक्स पण या ठिकाणी लावलेले असतात. त्या ठिकाणी कुठलेही विनापरवाना काही फ्लेक्स लावलेले असतात. त्याचबरोबर ह्या फ्लेक्सच्यामुळे बऱ्याचशा वेळेस अशा काही घटना घडलेल्या आहेत, ॲक्सिडेंट पण घडलेले आहेत. आणि ह्या फ्लेक्समुळे त्याचबरोबर चौकामधील कोपऱ्यावरच्या काही टपऱ्या असतील तर ह्या टपऱ्यांमुळं पण ग्राहकांना त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना पण त्याचा त्रास सहन करावा लागत आहे.
ते अशा पद्धतीने रस्ता साफ अतिक्रमण हटवण्याचे प्रयत्न चालू आहेत.
आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी की हे
अतिक्रमण हे साहेब, हे सगळे नगर रोड
अतिक्रमण केल्यामुळे या ठिकाणी जे रस्ते आहेत तर ऑलरेडी मास्टर प्लॅन जो आहे रस्त्याचा तर तो खऱ्या अर्थाने होणं अपेक्षित आहे. शहरातील जे बीड जिल्ह्याला लाभलेले पूर्वीचे जे काही मागील जिल्हाधिकारी होते तर त्यांनी हा बीड जिल्ह्यामध्ये बीड शहरातील रस्त्यांचा जो काही मास्टर प्लॅन म्हणून राबवणारे आणि एकनिष्ठ जनतेच्या सेवेसाठी धावून येणारे जे केंद्रेकर साहेब होते, तर केंद्रेकर साहेबाच्या वेळी अशा पद्धतीचे अतिक्रमण जे आहे तर ती अति अतिक्रमण हटाव मोहीम ही सातत्याने आणि एक खडतर स्वरूपाची ही राबवली होती आणि त्याच्यातून हे रस्त्यांचं रुंदीकरण पण झालेलं पाहायला मिळालेलं होतं. परंतु आत्ता अलीकडच्या काळामध्ये हे प्रत्येक रस्त्यावर हे अतिक्रमण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बीड शहरातील या अतिक्रमण हटाव मोहिमेबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि आपल्या लाडक्या Maharashtracha Pudhari या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. त्याचबरोबर आपल्या काही जाहिराती असतील तर.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.